नमस्कार मित्रांनो, अ, कोल्हापूरचा पिंट्या या तो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी मित्रांनो माझ्या फॅमिली ब्लॉग मी करत असतोय आणि जे जे माझ्या घरा घरामध्ये घडतंय वगैरे तर मी ते टाकत असतोय. तर असं नाही की अ, बाहेरचंच व्हिडिओ करावं आणि यूट्यूबवर टाकावं, असं घरचं फॅमिली ब्लॉग जरी टाकला तरी ते टाकलं तरी चालतात, असं विषय असतोय. मित्रांनो आज मला अ, एक व्हॉट्सअपला मॅसेज आलेला, म्हणजे सर्वच मित्रांना आलेला आमच्या गावामध्ये की अ, जे मीटर तुम्ही बदललेलं आहे घरामध्ये, जिनियस मीटर म्हणतात त्याला, तर अ, ते मीटर तुम्ही घरामध्ये बसवू नका.
घागऱ्याला कुठलं धुतलं धुतलं टाकून आल्या तिकडं तिकडं आली.
तर तो मेसेज मला आज आलेला आहे आम्हाला, त्यामुळे ह्याची माहिती आम्हाला पूर्ण काय आधी नव्हती. पण मित्रांनो ज्यावेळी नवीन मीटर आलं त्यावेळी अ, जे वायरमन वगैरे होते ते बस त्यांचे जे मित्र वगैरे म्हणजे वायरमन काय बसवून गेलेले नाहीत, मात्र त्यांचं ते द- दुसरे मेंबर होते ते आमच्या घरामध्ये मीटर मीटर बसवायचं काम करत होते आणि ते सर्वांच्या घरामध्ये म- मीटर आमच्या गावामध्ये बसवून गेलेले आहे.
त्या चावीला पाणी भरतो ते
तर मित्रांनो आता ते मीटर अ, जर आपल्याला जर परत करायचं असेल तर ते आपण करू पण शकतोय, कारण आपण ह्याची अ, नोंद आपण डायरेक्ट वा वायरमन खाता खात्यामध्ये द्यायची असते, इलेक्ट्रिक खात्यामध्ये जे आमच्या गावामध्ये आहे.
काय भरलंय. सकाळी पाणी आणलो काय चावीचं पाणी भरतोय आणि पाईप जरा त्या टोक सोडचा टोकाच्या चावीला.
तर अ, मी आज ते देणारच आहे, ते माहिती सगळी देणार आहे. तर तुम्हाला ते मीटर पण दाखवतो आणि ते आमच्या घरामध्ये मीटर बघितलं, कारण एक महिना झाला दोनशे साठ रुपये आमचं बिल आलेलं आहे आणि ते बिल एक वेळ जास्त झालेलं आहे, कारण जास्त आल्यामुळं एकशे वीस एकशे एकशे वीस एकशे बिल तीस येते. तर तर असं जेवण आमचं इथं चालू आहे, जेवण चालू आहे. आमची आई बाहेर उभा राहिली आहे आणि तुम्हाला मीटर मित्रांनो दाखवतो. हे जे मित्रांनो मीटर आहे मीटर आहे हे जिनियस मीटर आहे. याच्यावर जिनियस मीटर पण लिहिलेलं आणि ई एम I number पण आहे. तर मित्रांनो जे इथं आम्ही जे आम्हाला मीटर बसवून दिलेलं आहे तर ते मीटर तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यावर काय काय लिहिलेलं आहे ते पण दाखवतो. ई एम I number पण आहे त्याला. तर दाख हा बघू शकताय मित्रांनो, ई एम I number पण आहे आणि जी एन एस कंपनीचं मीटर आहे, जे अदानी कंपनीनं जे मीटर तयार हे मीटर सर्व तयार केलेलं आहे. एक आडा अदानी कंपनी ही प्रत्येक देशामध्ये असते आणि बा पूर्ण जगभर पसरलेले आहे. त्यामुळं आपल्या भारताचा पण पैसा जेवढा असेल ती ही अदानी कंपनी एक गोळा करत असते. हे सगळा दोन नंबर धंदा आहे मित्रांनो. हे असले मीटर जर तुमच्या घरामध्ये बसवाय आले तर हे बसवू नका, कारण हे आम्ही बसवून पश्चाताप झालेला आहे आम्हाला. कारण हे कंप ज्या कंपनीचं आहे त्याच्यावर कंपनीवर लिहिलेलं पण आहे जिनियस पॉवर इन्स्ट्रा इन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड हैदराबाद हरिद्वारमधलं इंडियामधलंच आहे. मात्र हे अदानी कंपनी ही पूर्ण देशभर असते.
आणि जे जे मित्रांनो जो भारताचा पैसा जेवढा आहे तो अदानी कंपनीमध्ये एक एकत्र होतो आहे. आणि जे दोन हजारचं वगैरे नोट होते तर आता तुम्हाला नो नोटा काय दिसणार नाहीत, कारण ह्या सर्व नोटा ह्या एक वर्षानंतर ह्या बंद झाल्या आणि हाय चालू आहेत मात्र कुठंतरी आहेत, पण एक पण दिसत नाही. कारण सर्व कंप अदानी कंपनी ह्या मोदींनी आपल्या सगळा काळा बाजार करून सगळा आपल्या नावावर, म्हणजे मोदींचा जो पैसा आहे तोच हे अदानी कंपनीचा पैसा आहे. अदानी आधी अदानीच्या कंपनीच्या नावावर मोदी हे पैसा टाकत असते. कारण मोदी काय मोदी एकमेव म्हणजे मोदीचं काय लग्न झालेलं नाही का, फॅमिली नाही का, काय नाही मोदीचे. त्यामुळं त्यांचा पैसा जे बँकेत कुठल्या असेल तर जास्त करून तो अदानी कंपनीमध्ये पैसा असतोय. आणि अदानी आणि मोदी हे एकच आहेत, दुसरं कोण नाही. कारण हे दोनच मेंबर हे भारत देश पूर्ण चालवतात, दोनच मेंबर. तर मित्रांनो हे तुम्हाला मीटर दाखवलेलं आहे. ह्याच्यानंतर ह्या मीटरवरही आपल्याला बिल येणार आहे. बिल जर ते मीटर जर आपण रिचार्ज मारला तरच ते बिल येणार आहे आणि जास्त बिल येणार आहे, दुपटीनंतर नंतर दुपटीनं बिल येणार आहे. त्याच्यावर जे एक लाईट आपल्याला होते आधीच्या मीटरवर, ते आता तीन तीन लाईट्या झालेल्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ नीट बघा, तो मीटर वगैरे नीट बघा. त्याच्यावर तीन लाईट आल्या आणि ते विनाकारण लाईट आहेत, जे डेंजर आहेत त्याच्यामध्ये मीटरवर, ते विनाकारण बिल आपल्याला आणायसाठी ते मीटर लाईटिंग डेंजर ठेवलेलं आहे. तर मित्रांनो मीटर काय बद बदलू नका. मी क मी त्या वायरमनला जाणार आहे आणि डायरेक्ट सांगणार आहे की आमच्या घ घरात जे मीटर बसवलेलं आहे ते मीटर काढा आणि तुम तुम्ही आमचं जुनं आमचं मीटर बसवा, म्हणजे जुने मीटर बसवा. कारण त्याच्यामध्ये आपल्याला लाईट बिल जास्त येत नव्हतं, एकशे वीस एकशे एकशे तीस एकशे वीस असं बिल येत होतं. आणि आता जे बिल येतं ह्या महिन्यातलं बिल आलेलं आहे ह्या अदानी कंपनीच्या मीटरनं बसवलेलं आहे, जिनियस कंपनीच्या, तर ते जवळजवळ दोनशे साठ रुपये बिल आलेलं आहे मित्रांनो. बिलाची पावती पण तुम्हाला दाखवतो, थांबा. तर मित्रांनो हे बघू शकताय पावती, हे लाईट बिलाची पावती आहे ह्या महिन्यातली, अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस, म्हणजे ह्या महिन्यातली पावती आहे. दोन दोनशे सत्तर रुपये बिल आहे मित्रांनो. एवढं बिल येत नव्हतं आम्हाला. ते दुसरे पण तुम्हाला पावती. तर मित्रांनो आता तुम्ही एक बिल पावती बघितली, त्याच्यामध्ये दोनशे सत्तर रुपये बिल आलेलं आहे ह्या महिन्यातलं. आणि जे दुसरं माझ्याकडे बिल आहे ती बिलाची पावती आहे माझ्याकडे, ती दोन हजार चोवीसची आहे आणि ही आत्ताची आहे ही दोन हजार पंचवीस, म्हणजे दोन हजार पंचवीसमध्येच हे जिनियस मीटर बसवलेलं आहे. आणि दोन हजार चोवीसचं तुम्हाला बिल दाखवतो, हे बघू शकता चोवीसचं बिल. तर पाठीमागच्या कॅमेऱ्यातून दाखवतो तुम्हाला चो दोन हजार चोवीसचं बिल किती आलेलं आहे. तर एकशे सत्तर रुपये आलेलं आहे. म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो दोनशे शंभर रुपये एक्स्ट्रा बिल आलेलं आहे ह्या महिन्यामध्ये. तर आमचा बल तुम्हाला दाखवतो, एकच बल आहे, तुम्हाला दाखवतो पण थांबा. तर हे बघू शकताय आमचं एक बोर्ड आहे आणि फक्त एकच बल आहे. एका बलाचं एवढं बिल येते मित्रांनो, कारण ह्या कंपनीनं. आणि तुम्हाला आतल्या खोलीत पण दाखवतो, बल वगैरे काय नाही आहे मित्रांनो, बघू शकताय आतल्या खोलीमध्ये काही बल बिल काय नाही आहे. तरी पण एका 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 बला बलाचं एवढं मिळ जर बिल येत असेल तर आम्ही काय करायचं, दोनशे सत्तर रुपये जर बिल येत असेल एका महिन्याचं तर जरा वेगळंच आहे. कारण कारण मित्रांनो हे सगळा दोन नंबरचा धंदा आहे. आता हे दोन हजार चोवीसचं बिल तर एकशे सत्तर रुपये बिल आहे आणि दोन हजार पंचवीस म्हणजे नवीन मीटर बसवले ते आले दोनशे सत्तर रुपये, म्हणजे एकशे सत्तर कुठं आणि दोनशे सत्तर कुठं, जवळजवळ शंभर रुपयाचा फरक आहे मित्रांनो. शंभर रुपयेमध्ये तुम्हाला सांगतो आठवड्याचा बाजार आमचा घरातला भागतोय. तर ते आम्ही असं का सांगावं, तर खरं तुम्हाला ही एक सबूत दिलं की बाबा एवढ्या पैशाने जर द एकशे शंभर रुपये जर आठ महिन्याला जर वाचत असेल, जवळजवळ तुम्हाला बाराशे रुपये हे मह वर्षाला झालं. बाराशे रुपयेमध्ये आमचा वर्षाचा बाजार भागतोय मित्रांनो. जवळजवळ बाराशे रुपयेमध्ये आमचा शंभर रुपयाला जरी आठवडा तरी आठवड्याला शंभर रुपये जरी झालं, सहा महिन्याचा बाजार आमचा हे बाराशे बाराशे रुपयेमध्ये येते मित्रांनो. आणि बाराशे रुपये काय कमी नाही ह्या महागाईत, आणि महागाई जास्त वाढलेली आहे तुम्हाला पण माहीत आहे. तरी आपल्या कोल्हापूर भागात कमी महागाई आहे, वीस रुपये तीस रुपये असं पिल्लो किलो, अर्धा पावशेर अर्धा किलो असं आहे माळवं. मात्र आता जर दुसऱ्या बाहेरच्या राज्यात वगैरे गेलं तर नाही म्हणले तरी ते पन्नास रुपये किलो वगैरे जास्त मा म्हणजे महागाई जादा आहे. तरी पण हे लाईट बिल जे नवीन मीटर बसवलेलं आहे त्यामुळे लाईट बिल जास्त येते आणि ते काय गरिबाला परवडण्याजोगं नाही आहे मित्रांनो. तर बघू शकता हे सर्व तुम्हाला माहिती दिलेलं आहे. पाठीमागच्या कॅमेऱ्यातून पण तुम्हाला दाखवतो ह्या लाईट बिलाचं बिल. तर हे बघू शकता मित्रांनो, सव्वीस आठ दोन हजार चोवीस एकशे सत्तर रुपये बिल आलेलं आहे. म्हणजे ते जुनं मित जुन्या मीटरचं बिल आहे हे, आणि नवीन मीटरचं तुम्हाला दाखवलेलं आहे बिल. ते नवीन मीटरचं दोनशे सत्तर रुपये आणि हे एकशे सत्तर जुन्या मीटरचं, तर शंभर रुपयाचा मित्रांनो फरक आहे. हे सगळं थांबाय पाहिजे. दोन नंबर धंदा करायचं करणारे हे सगळे थांबवाय पाहिजे, कारण गव्हर्मेंट सरकार हे आपलं आत्ताचा जरी असलं तर हे आपलं नाही आहे मित्रांनो. हे सगळे अदानी आणि बाहेरच्या देशासाठी आपला देश विकाय चालू आहे. तर हे काय व्हॅन. तर मित्रांनो, ज्या ज्या आता बाहेरच्या बाहेरचं देश आहेत त्या कंपन्या सगळ्या भारतात यायला लागल्यात. मेन म्हणजे काय व्हायला पाहिजे तर भारतातल्या कंपन्या भारतातनं कंपन्या बाहेरच्या देशात जायला पाहिजे त्या, कारण तिथं जेवढं आपल्याला बाहेरच्या देशातून इन्कम जेवढा मिळणार आहे तो भारताला मिळणार आहे. तर तसं नसून आपल्या बाहेरच्या देशातल्या सगळ्या कंपन्या आता भारतामध्ये यायला लागल्यात. आणि जसं जसं हळूहळू कंपन्या बाहेरच्या देशातल्या प भारतात वाढतील तसं तसं भारतातलं एक म्हणजे एक व्हॅल्यू कमी होणार आहे भारताची, आणि ते व्हॅन असायला पाहिजे. आणि हे गव्हर्मेंटनं हे सगळं लक्षात घ्यायला पाहिजे की हे भारतातल्या कंपन्या बाहेर जायला पाहिजे. भा बाहेरच्या कंपन्या भारतात येऊन काय उपयोग नाही, कारण त्यांचा फायदा आहे. भारतातनं सगळा गोरगरिबांचा जेवढा पैसा आहे तो सगळा बाहेरच्या कंपन्यांना जाणार आहे आणि ती जास्त मार्केटिंग त्यांचं जास्त होणार आहे, आपलं काय होणार नाही. तर मित्रांनो, असेच एवढाच व्हिडिओ करायचा होता. घरातला माझा फॅमिली ब्लॉग करतोय आज, म्हणलो आज एखादा असं जरा मनात आलं तर करूया एखादा व्हिडिओ म्हणलो. तर कसा वाटला व्हिडिओ ते सांगा. आणि चॅनेलवर मित्रांनो नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण असंच माझं फॅमिली ब्लॉग करत असतोय मी आणि बाहेरचं देखील टाकतोय, जे जे कार्यक्रम असतील वगैरे सगळं टाकतोय. आणि माझं जरा चॅनेलचं नाव नवीन बदललेलं आहे, जरा कोल्हापूरच्या नावानं आपल्याला ओळखायला पाहिजे ह्या हिशोबाने मी कोल्हापूरचा पिंट्या म्हणून टाकलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि संपूर्ण व्हिडिओ बघितला असं त्याबद्दल धन्यवाद.